भूक लागलीये, गोड खावंसं वाटतंय, प्रवासाला निघालाय? थांबा, आता चिंता नाही, कारण चित्रे एक्सप्रेस घेऊन आलाय तुमच्यासाठी प्रत्येक चव, प्रत्येक क्षण एकाच छताखाली. सकाळच्या घाईसाठी गरमागरम इडली, डोसा आणि मेंदूवडा आणि झटपट सोबतीला दूध पावडर. प्रवासाची तयारी करताय? तुमच्यासाठी खास पाच प्रकारचे चिवडे, स्पायसी पोटॅटो चिवडा आणि परदेशी जाणाऱ्यांसाठी हेल्थ बार्स. गोड खाण्याची इच्छा झाली मग आहे ना पाच प्रकारचे लाडू, राजकोट पेढा, काजू कतरी आणि आठ प्रकारची सोनपापडी. इतकंच नव्हे, चार प्रकारचे शुद्ध तूप, फ्लेवर मिल्क पनीर आणि ताकही इथेच मिळेल. चित्रे एक्सप्रेस म्हणजे शुद्धता आणि विश्वास. लगेच भेट द्या. सांगली पेठ रस्ता, I C T food mall, Ishwarpur, तालुका वाळवा. संपर्क त्र्याण्णव सत्तर तेरा शून्य पाच एक्कावन्न. चित्रे एक्सप्रेस, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
सौहार्दाचा संगम. उरुण ईश्वरपूर येथे श्री संभूआप्पा बुवाफन यात्रेचा आजपासून शुभारंभ. ऐतिहासिक हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला मठ यात्रेसाठी सज्ज. वाळवा तालुक्यातील ईश्वरपूरमधील श्रद्धा, भक्ती आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचा तेजस्वी संगम घडवणारा श्री संभूआप्पा बुवाफन ऐतिहासिक उत्सव दोन हजार पंचवीस आज एक नोव्हेंबरपासून मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे. सुमारे साडेतीनशे वर्षांची महान परंपरा लाभलेल्या या यात्रेच्या शुभारंभाने परिसरामध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. यात्रेच्या पारंपरिक प्रथेनुसार आज एक नोव्हेंबर रोजी मठावर गलप म्हणजे नक्षीदार कापडी मंडप चढवून या उत्सवाची सुरुवात करण्यात आली. पुढील सात दिवस म्हणजे सात नोव्हेंबरपर्यंत विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि समाज जागृतीपर कार्यक्रमांनी यात्रेची सांगता होणार आहे. या यात्रेत गुरु शिष्य परंपरेचे प्रतीक असलेले फकीर होणे रोजे, उपवास, गंधरस, संदल तसेच पूजांची पौर्णिमा, फकीर पूजन यासारखे पारंपरिक धार्मिक विधी अत्यंत श्रद्धेने पार पाडले जातात. यात्रेला सांस्कृतिक रंगत आणण्यासाठी अनेक प्रसिद्ध कलाकार आणि शाहिरांच्या बहारदार कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने लोककला आणि संगीताची मेजवानी भाविकांना मिळणार आहे. उरुण ईश्वरपूर येथील श्री संभूआप्पा हे लिंगायत कोष्टी समाजातील होते आणि त्यांनी मुस्लिम फकीर श्री बुवाफन यांना गुरु मानले. कबीर कमाल या गुरु शिष्य जोडीचा पुनरावतार मानल्या जाणाऱ्या या महान संतांच्या मठातील ही यात्रा मानवता धर्माची शिकवण देते. या यात्रेला दरवर्षी महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा यासारख्या विविध राज्यातून सर्व जाती धर्माचे लाखो भाविक मोठ्या श्रद्धेने उपस्थित राहतात. मठाचे महंत श्री मिलिंद रामचंद्र मठकरी यांनी या सोहळ्याबद्दल बोलताना सांगितले की सर्व समाजातील लोकांनी एकत्र येऊन हा उत्सव साजरा करणे हीच या मठाची खरी शक्ती आहे. ते नेमके काय म्हणाले ते पाहू.
आज यात्रेचा पहिला दिवस की जो मंडप चढण्यापासून सुरुवात होते आणि हा मंडप हा कापडी मंडप सर्व मानकरी आणि गावकरी भक्तजनांच्या सर्व एकत्र येऊन हा मंडप चढवला जातो. आणि हा मंडप चढल्यानंतर आजपासून मंडपाखालचे रोजे चालू होतात आणि हे रोजे पाच दिवस असतात, मंडप चढल्यापासून पौर्णिमेपर्यंत. उपवास जसं मुस्लिम लोकांचे रोजे असतात तसंच पद्धतीने उपवास केले जातात आणि सर्व जाती धर्मातील लोक हा उपवास करतात.
मंडप चढल्यानंतर साखर वाटप केली जाते आणि त्याच दिवशी संध्याकाळी महंत फकीर मानाचे फकीर केले जातात. तो मान कोल्हापूरचे वायचळ यांचा आहे, त्यांना आणि मटकरी परिवारांना तो फकीर केले जातं. दुसऱ्या दिवशी मगल धज बांधणे, की जो धज गोटखिंडे परिवाराकडे तो मान आहे की तो धज त्यांनी पूजून आणायचा असतो आणि तो ते कापड इथं पूजल्यानंतर दोन्ही शिखराला तो बांधला जातो. आणि तीन तिसऱ्या तीन चार पाच ह्या तीन दिवसात फकीर होण्या कार्यक्रम असतो, जो गळ्यामध्ये क निळं कापड आणि हाताला दोरा बांधला जातो, तो तीन दिवसाचा प्रोग्राम असतो. आणि हे फकीर हे नवसानंही बोलून केले जातात, काही आपल्या श्रद्धेनं केले जातात, इवन आपल्या जनावरांना सुद्धा ते फकीर केलं जातं की एखाद्याचं जर रेडकू दगावत असेल पिल्लू तर त्यासाठीही फकीर केलं जातं. अशा पद्धतीने हा तीन दिवसाचा कार्यक्रम असतो. तिसऱ्या दिवशी जो यात्रेचा मुख्य दिवस असतो पौर्णिमा दिवस, हा संभोपांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करतो. त्या दिवशी दहीभात मलिदा हा नैवेद्याचा मान आहे, तो दिवसभर नैवेद्याचा कार्यक्रम चालू असतोच. आणि त्या दिवशी पोवाडाही असतो संध्याकाळी शाहीर विभूत यांचा. दुसऱ्या दिवशी पोवाडा आहे देवानंद माळी यांचा आणि तिसऱ्या दिवशी भावगीत भक्तिगीतचा कार्यक्रम आहे. ह्या यात्रेचा जो मुख्य दिवस आहे पौर्णिमा, ह्या दिवशी कर्नाटकातील सुद्धा लोक भरपूर प्रमाणात या यात्रेला येतात आणि फकीर पूजनाचाही कार्यक्रम हा तितकाच श्रद्धेनं केला जातो की फकीर ज्याच्या ज्याच्या घरी होतात त्यांनी आपल्या घरी एक पाच सात मुलं त्या खाऊ घालायची, त्यांचं पाद्यपूजन करायचं आणि त्यांना येथेच तुमच्या इच्छेनुसार त्यांना दक्षिणा देऊन तो विधी पार पाडला जातो. अशा पद्धतीने इस्लामपूर नगरीत सर्व ठिकाणी सर्वांच्या घरी हा फकीर पूजनाचा कार्यक्रम केला जातो. सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबर बैल बाजारही तेवढाच मोठ्या प्रमाणात असतो, स्टॉल्स असतात, पाळणेही खूप असतात. असा हा पंधरा दिवसाचा कार्यक्रम अगदी चांगल्या पद्धतीने पार पाडला जातो.